राज्याची सरासरी ऊस उत्पादकता पंच्याहत्तर ते ऐंशी टन प्रति हेक्टरी आहे. पण खोडवा पिकाकडे होत असलेलं दुर्लक्ष आणि सुधारित तंत्रज्ञानाचा वापर कमी असल्यामुळं ऊस खोडव्याची उत्पादकता कमी मिळते. ही उत्पादकता लागण पिकाच्या तुलनेत सरासरीनं पंचवीस ते तीस टक्क्यांनी कमी आहे. म्हणूनच खोडवा पिकाचं दर हेक्टरी उत्पादन वाढवण्यासाठी खोडव्याचं नीट व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आता त्यासाठी काय करायचं याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊयात. यावर्षी साखर कारखाने नोव्हेंबरमध्ये सुरू झाल्यापासून गळीतासाठी फेब्रुवारी मार्चपर्यंत ऊस तुटणार आहे. पण खोडव्याचं चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर फेब्रुवारी अखेर तुटलेल्या ऊसाचा खोडवा ठेवावा. खोडवा ठेवायचा झाला तर को आठ सहा शून्य तीन दोन, कोएम शून्य दोन सहा पाच, व्ही एस आय आठ शून्य शून्य पाच, कोएम एक शून्य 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 एक या जातींचा खोडवा चांगला येतो. खोडव्यामध्ये पाचटाचा वापर योग्य पद्धतीनं करावा. त्यासाठी ऊस तुटत असताना पाचट जिथल्या तिथं पडू द्यावं. ऊस तुटल्यानंतर बुडख्यावरील सर्व पाचट बाजूला करून बुडखे मोकळे करावेत, जेणेकरून बुडख्यांना सूर्यप्रकाश मिळून कोंब जोरदार येतील. आता पाचट व्यवस्थापन कसं करायचं? शेतात पसरलेल्या पाचटावर एकरी पन्नास किलो युरिया, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेट टाकावं. याशिवाय एक किलो पाचट कुजवणारे जीवाणू दोनशे लिटर पाण्यात मिसळून पाचटावर फवारावे. ऊसाच्या पाचटात एकोणचाळीस ते सहेचाळीस टक्के सेंद्रिय कर्ब, शून्य पूर्णांक तीन तीन ते शून्य पूर्णांक चार चार टक्के नत्र, शून्य पूर्णांक दोन टक्के स्फुरद आणि शून्य पूर्णांक सहा टक्के पालाश असतं. त्यामुळं पाचट न जाळता ते शेतातच पसरून कुजवलेलं कधीही चांगलं. खोडवा ऊसाला चांगला फुटवा येण्यासाठी लागण ऊसाची तोड जमिनीलगत करावी. पाचट आच्छादन केल्यानंतर सर्व बुडखे जमिनीलगत तासून घ्यावेत. बुडख्यावर शंभर मिली कार्बेन्डाझिम शंभर लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. खोडवा पिकात दीड फुटांपेक्षा जास्त अंतरावर तूट पडली असेल तर ही तुटाळ भरून घेण्यासाठी त्या ठिकाणी प्लास्टिक पिशवीमधील किंवा ट्रेमधील तीस ते पस्तीस दिवसाची ऊसाची रोपं लावावीत. खोडवा पिकात कोणत्याही प्रकारची आंतरमशागत करण्याची म्हणजेच जारवा तोडणं, बगला फोडण्याची गरज लागत नाही. पाचट आच्छादनामुळे तणांचा प्रादुर्भाव फारच कमी होतो, त्यामुळे पाचट न जाळता त्याचं ऊसात आच्छादन करावं. आता पाणी व्यवस्थापन. ऊसाला आवश्यकतेप्रमाणे हवं तेवढंच पाणी मुळाशी द्यावं, त्यामुळं पाण्याचा कार्यक्षम वापर होतो आणि पन्नास ते पंचावन्न टक्के पाण्याची बचत होते. उपलब्ध पाण्यात ठिबकद्वारे दुप्पट क्षेत्राला पाणी देणं शक्य होतं. ऊसाच्या मुळाच्या कक्षेतील ओलावा व हवा यांचं संतुलित प्रमाण पीक वाढीच्या संपूर्ण कालावधीत राखलं गेल्यानं ऊसाचं उत्पादन तीस ते पस्तीस टक्क्यांनी वाढतं. ऊसाला नत्र आणि पालाश द्यायचा असेल तर युरिया व पांढरे म्युरेट ऑफ पोटॅश या पाण्यात विरघळणाऱ्या खतांचा आणि स्फुरदासाठी फॉस्फरिक आम्ल किंवा मोनोअमोनियम फॉस्फेटचा वापर ठिबकद्वारे करावा.
मुळाच्या कार्यक्षेत्रात या खतांचा वापर केल्यानं खतांच्या मात्रेत तीस टक्क्यांपर्यंत बचत होते. याशिवाय तणांचा प्रादुर्भाव कमी होऊन तणनाशक खुरपणीचा खर्च वाचतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.